नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी ऋचा रामचंद्र पत्की आपणा सर्वांचे स्वागत करते. आजचा रंग आहे पिवळा. पिवळी पिवळी हळद साजिरी, शोभून दिसे अंबेच्या भाळी. पिवळी पिवळी हळद साजिरी, शोभून दिसे अंबेच्या भाळी. कुंकवाच्या खाली बोट हळदीचे, अंबेच्या चेहऱ्यावर येई झळाळी. कुंकवाच्या खाली बोट हळदीचे, अंबेच्या चेहऱ्यावर येई झळाळी. पिवळे दागिने ल्याली अंबा, सोने चमकते जणू बावन कशी. पिवळे दागिने ल्याली अंबा, सोने चमकते जणू बावन कशी. पिवळ्या दागिन्यात जडवली, कोरीव नाजूक तयाची नक्षी. पिवळ्या दागिन्यात जडवली, कोरीव नाजूक तयाची नक्षी. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.